संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो शाईफेक झालं प्रकरण आणि शाईफेक करून त्यांच्या धक्काबुक्की आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, हल्ला करण्यात आला, ही जी घटना झाली याचा जाहीर निषेधच आहे. परंतु याच्या पाठीमागं जी कृत्य करणारी जी शक्ती आहे, याच्या पाठीमागचा जो चेहरा, याच्या पाठीमागची जी शक्ती आहे त्याचा कायमचा बिमोड करण्यासाठी आता कृतिशील कार्यक्रम आखावा लागेल. या गोष्टीचा केवळ निषेध करून नाही चालत, तर आता चढाई कशी करायची, जशास तसं उत्तर द्यायचं म्हटलं तर याच्यामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणवादाचं काहीही नुकसान होणार नाही. तर धर्माच्या नावाखाली आपलीच माणसं आपल्यावरती अंगावर सोडली आहे, तर त्या माणसाच्या पाठीमागे जी मनुवादाची शक्ती आहे, जी शक्ती आहे ब्राह्मणवाद्याची जी शक्ती आहे, त्याचा कायमचा बिमोड करण्यासाठी आता कृतिशील कार्यक्रम आखावा लागेल. नुसता निषेध करून आता काही कामाचं नाही. आणि ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम यामधील जो संघर्ष हाच क्रांती आणि प्रतिक्रांतीचा या देशाचा इतिहास आहे. ब्राह्मणिझम विरुद्ध बुद्धिझम हाच या देशाचा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. आज ब्राह्मणिझमच्या प्रतिक्रांतीवाद्यांचं वर्चस्व, वाढलेलं वर्चस्व, ब्राह्मणी प्रतिक्रांतीवाद्यांचं वाढलेलं वर्चस्व, राजकारण व्यवस्था हे थोपवायचं असेल, याला आव्हान द्यायचं असेल, हे मोडीत काढायचं असेल, ब्राह्मणी प्रतिक्रांतीवाद्यांच्या वाढलेल्या वर्चस्वानं आपलीच माणसं आपल्यावर सोडण्याचं धाडस वाढलेलं आहे. आणि म्हणून ह्या ब्राह्मणी प्रतिक्रांतीवाद्यांचं वाढलेल्या वर्चस्वाला आणि राजकारणाला आणि व्यवस्थेला नष्ट करायचं असेल तर बुद्धिझम घेतल्याशिवाय पर्याय नाही. बुद्धिझम म्हणजे बुद्ध आणि धम्म घेतल्याशिवाय ब्राह्मणी वर्चस्ववादाची वाढलेली प्रतिक्रांतीवाद्यांची राजकीय ताकद आणि वर्चस्व नष्ट करता येणार नाही. आणि मग या घटनेचा निषेध करत असताना याच्या पाठीमागचं वर्चस्व मोडीत करायचं असेल तर बुद्धिझम म्हणजेच बुद्ध आणि धम्म घेऊन इथला संभाजी ब्रिगेड, इथलं बामसेफ आणि इथला मराठा सेवा संघ आणि बहुजन समाजातील प्रत्येक जाती घटकातील बहुजन समाजातील परिवर्तनवादी चळवळी, व्यक्ती आणि संघटना बुद्ध आणि धम्म घेऊन या व्यवस्थे प्रतिक्रांतीवाद्याच्या विरोधात लढणार का, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे आज ही ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम असा जो संघर्ष आहे हा जो क्रांती आणि प्रतिक्रांतीवादाचा संघर्ष आहे, हा ब्राह्मणवाद, मनुवाद विरुद्ध बहुजनवाद असा संघर्ष आहे. ते म्हणजे ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम असा जो संघर्ष आहे, या संघर्षामध्ये ब्राह्मणिझमच्या विरोधात लढायचं असेल तर इथली मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि बामसेफ आणि बहुजन समाजातील परिवर्तनवादी चळवळी, व्यक्ती आणि संघटना बुद्धिझमच्या बाजून उभा राहणार का? आणि बुद्धिझमच्या बाजून उभा राहायचं असेल, बुद्ध आणि धम्म घेऊनच ब्राह्मणिझमच्या विरोधात लढावं लागेल. ते लढणार का? हा खरा आजचा हा खरा आजचा प्रश्न, हा खरा प्रश्न आहे. अरे त्यांनी धर्माच्या नावाखाली आपल्या घरात येऊन नरड्याला नख लावलंय. धर्माच्या नावाखाली, धर्माच्या आधारावर त्यांनी आपलीच माणसं धर्मांध आणि मानसिक गुलाम केलेली माणसं त्यांनी आपल्याच अंगावर सोडायला लागलेली आहेत. धर्माच्या नावाखाली आपल्याला नरड्याला घरात येऊन नरड्याला नख लावलं तरी परिवर्तनवाद्याला बुद्ध आणि धम्म आठवत नाही. ही खरी शोकांतिका आहे. म्हणजे ज्या इथली व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी, ब्राह्मणिझमच्या प्रतिक्रांतीवाद्याचं वर्चस्व नष्ट करण्यासाठी आणि ज्यांच्यामुळे या ब्राह्मणी व्यवस्थेतून आपली सुटका होणार आहे, ज्यांच्यामुळं आपलं संरक्षण होणार आहे, संवर्धन होणार आहे, प्रबोधन होणार आहे, ज्यांच्यामुळं आपलं संरक्षण, प्रबोधन, रक्षण आणि संवर्धन होणार आहे, असा बुद्ध आणि धम्माचं नाव घेतल्यावर सुद्धा परिवर्तनवादी लोकांच्या परिवर्तनवादी लोकांच्या सुद्धा कपाळावर आट्या निर्माण होतात. ही खरी शोकांतिका आहे. आणि म्हणून ब्राह्मणी हिंदू धर्माच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या म्हणजेच हिंदू धर्म व्यवस्थेच्या हिंदू धर्माच्या चिखलात आणि गुलामगिरीच्या चिखलात राहून, हिंदू धर्माच्या गुलामगिरीच्या चिखलात राहून तुम्ही मनोवाद्यांच्या विरोधात, तुम्ही भाजपच्या विरोधात, तुम्ही RSSच्या विरोधात, तुम्ही ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात टक्करच देऊ शकत नाही. हे लक्षात घेणं, ह्या लक्षात घ्या गरजेचं आहे. लक्षात घ्या. अहो, ब्राह्मणी धर्म ब्राह्मणवादी वर्चस्वाचा आधारशीलताच धर्म आहे. भाजपचा, RSSचा आणि भाजपच्या सत्तेचा, राजकारणाचा आणि वर्चस्वाचा, RSSचा, ब्राह्मणवाद्यांचा, हिंदुत्वाच्या आड दललेल्या मनुवाद्यांची आधारशीलता हा धर्म आहे.
आणि ह्या त्यांच्या विरोधात जर लढायचं असेल, त्या धर्माच्या आधारशीलताची धर्म आहे, या धर्माच्या विरोधात लढायचं असेल तर तुम्हाला धम्माशिवाय पर्याय नाही. बौद्ध धम्माशिवाय तुम्ही लढूच शकत नाही. उदाहरण मग बौद्ध धम्माशिवाय तुम्ही हे लढू शकत नाही. म्हणूनच बुद्ध आणि धम्म घेऊन संभाजी ब्रिगेड आपली आधारशीलता बनवून चळवळ उभा करणार का? बुद्ध आणि धम्म घेऊन मराठा सेवा संघ आणि बामसेफ आणि बहुजन समाजातील परिवर्तनवादी चळवळी आपल्या बुद्ध आणि धम्माला आधारशीलता बनवून मनुवाद्या विरोधात व्यापक संघर्ष आणि चळवळ उभा करणार का? हा खरा प्रश्न आहे आणि ही नितांत गरज आहे, लक्षात घ्या. एक सांगतो, त्यांचा जो जीव आहे, ज्यांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, ज्यांच्या विरोधात आपल्याला लढायचं, ज्यांची व्यवस्था नष्ट करायची आहे, त्यांचा जो जीव आहे, RSSचा जीव जे आहे, भाजपचा जीव आहे, जीव जे आहे आणि हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्याचा जो जीव आहे तो आपण हिंदू म्हणून घेण्यात त्यांचा खरा त्यांचा जीव आहे. इथला जो बहुजन समाज आहे, इथला जो मराठा बहुजन समाज आहे, जो स्वतःला हिंदू म्हणून घेतो, आपण हिंदू म्हणून पूर्व आश्रमीचा बौद्ध असणारा मराठा बहुजन समाज हा आता हिंदू म्हणून घेतोय. आपण हिंदू म्हणून घेणं, हिंदू म्हणून घेण्यामध्ये RSSचा आणि ब्राह्मणवाद्यांचा जीव आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून पूर्व आश्रमीचे बौद्ध असणारे आणि आता स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या लोकांना पुन्हा बौद्ध करण्याचं अभियान राबवायचं का नाही? हिंदूला पुन्हा बौद्ध करण्याचं अभियान संभाजी ब्रिगेड हाती घेणार का? बामसेफ हाती घेणार का? मराठा सेवा हाती घेणार का? बहुजन समाजातील परिवर्तनवादी चळवळी ही हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजातील मानसिक गुलाम असणाऱ्या बहुजन समाजाला पुन्हा बौद्ध करण्याचं अभियान हातात घेणार का आणि घेणार का? आणि हे जर केलं, हिंदूंना हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला किंबहुना हिंदूंना बौद्ध करण्याचं अभियान जर यशस्वी झालं तर भगवान गौतम बुद्धाची शपथ घेऊन सांगतो, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, महात्मा ज्योतिबा फुल्यांची शपथ घेऊन सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांची शपथ महाराजांची शपथ घेऊन सांगतो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शपथ घेऊन सांगतो, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची शपथ घेऊन सांगतो, लोकमाता राजमाता अहिल्याबाई होळकर यांची शपथ घेऊन सांगतो, जर हिंदू समजणाऱ्या बहुजन समाजाला, हिंदूंना पूर्वाश्रमीच्या बौद्ध असणाऱ्या पण आता हिंदू म्हणून घेणाऱ्या लोकांना बौद्ध बनवण्याचं अभियान जर यशस्वी झालं तर या सर्व महापुरुषांची शपथ घेऊन सांगतो, ब्राह्मणवाद्यांचं, भाजपचं आणि RSSचं कसपाट ही जाग्याला शिल्लक राहत, कसपाट सुद्धा शिल्लक राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करावासा वाटतो.